गावी जाणारी बस हुकल्याने वाहनाची वाट पाहत बसलेल्या महिलेवर रात्री पिंपळनेरच्या बैल बाजार मार्केटमधील शेडमध्ये तिच्यावर आडीपाडीने लैंगिक अत्याचार केला. गस्तीवर असलेले पोलीस पीडितेला सामोडे चौफुलीवर भेटले असताना तिने आपली कथन केले. पोलिसांनी काही वेळातच पिंपळनेर येथील इंदिरानगर भागात या दोन संशयितांना जेरबंद केले. नवापूर तालुक्यातील एकोणचाळीस वर्षीय पिडीत महिला तिच्या मुलांसह सटाणा येथे कांदा व्यापाऱ्याकडे मजुरीसाठी गेली होती. मजुरी काम संपल्याने ती व मुलांना मुलगा सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास सटाणा येथे घरी जाण्यास निघाले. रात्री आठ वाजता पिंपळनेर येथून त्यांच्या गावी जाण्यासाठी बस नसल्याने वाहनाची वाट पाहत ते थांबले होते. रात्री अकरा वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली. चालक व एक व्यक्ती त्यांची विचारपूस केल्यावर महिलेला बैल मार्केटच्या मधील ओट्यावर ओढून नेत तिच्यावर आडीपाडीने बलात्कार केला. त्यानंतर वाहनासह दोघां नराधमांनी तेथून पळ काढला. याच घटनेचा तीव्र प्रतिसाद उमटून पिंपळनेर शहरात बंदची हाक काही सामाजिक संघटनांनी दिली होती. त्यानंतर पिंपळनेर शहर पूर्णपणे बंद असल्याचे दिसून आले. या घटनेनंतर पिंपळनेर शहरात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मुख्य मागणी होती की या आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी, तसेच पिंपळनेर शहरात होत असलेले अवैध धंदे, दारू जुगार अड्डे व बैल बाजार परिसरात असलेले दारुड्यांचा वावर बंद करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी पिंपळनेर शहरातील दुकानदार व व्यापारी वर्गही मोठ्या संख्येने प्रतिसाद दिले व आपले सर्व दुकान व आस्थापने बंद करून या बंदच्या मोर्चाला सहभाग झाले. यावेळी पिंपळनेर शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पाहूया काय म्हटले मोर्चेकरी.
दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री जी घटना घडली पिंपळनेरमध्ये ती फार म्हणजे अपमानास्पद घटना घडलेली आहे आणि या घटनेस निषेधार्थ सर्व तालुक्यातले आम्ही आदिवासी कोकणी समाज संघटना तसेच एकलव्य समाज संघटनाचे सर्व कार्यकर्ता जमून आज आम्ही एकोणतीस पाच दोन हजार चोवीस या रोजी इथं आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत आणि ह्या जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई व्हावी याच्यासाठी हे सर्व समाज बांधव इथे जमण्यात आहेत आणि त्यांना ही जो गुन्हा केलेला आहे तो तात्काळ स्वरूपात फास्ट ट्रॅकवरती घेण्यात यावा आणि असे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप व्हावी, कारण अशा भरपूर घटना होतात पण ते काही लक्षात येत नाही. आणि या पिंपळनेर शहरात सर्व आदिवासी भाग जोडलेला असून ही घटना फार कलंकास्पद झालेली आहे. आणि या घटनेचा निषेधार्थ जर या आरोपींना जर काही आट यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात आली नाही तर सर्व आदिवासी बंधू हा सर्व समाज उठून बसेल याची गव्हर्नमेंटने नोंद घेण्यात यावी असं आम्ही सादर समाजाकडनं जाहीर करत आहोत.